काळ फाकलं गेलं पण कालपासून तुम्ही त्याच्यावर काय बोलले नाही काय म्हणाल पहिली प्रतिक्रिया का नाही तुम्ही सुद्धा कॅमेरा नसला तरी कारण मला काल वाईट वाटलं तुम्ही बघितले नाही आता ते प्रकार चांगला आणि हे लगेच खाड्या करत नसले कोड्या मी काय असेल ते ते आपल्याला आवडतच नाही अशा काही गोष्टी जरी एखादी आंदोलन बंद करण्याच्या बाबतची त्याचा विषय सोडून आम्ही त्या विषय सोडू पण रमेश तारक यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली की माझी मनोजरांगेबद्दलची नाराजी नाही मी त्यांच्या आंदोलनात आता सुद्धा त्यांच्या मागणीसाठी मी सुद्धा आणि समाजासोबत मी आहे फक्त गावामध्ये आंदोलनामुळं मी थोडासा विरोध केला होता बाकी मी मनोज राणेच्या आंदोलनासोबतच आहे आणि समाजासोबत कायम राहील ते नाही त्याच्यावर नाही बोलणार गावातल्या आंदोलनाला विरोध केला अनु केला शेवटी समाजाचं आंदोलन समाजाला दुःख होईल असं आपण पाहूनच सोबत नाही त्याविषयी मला बोलायचं नाही कारण ज्या दिवशी मी आंदोलन इथं त्या दिवशी तुम्ही सगळे साक्ष मी भाषण केलं मी त्या दिवशी सांगितलं काय जे प्रकार झाले म्हणजे ओबीसी बांगाव असो किंवा मराठा असो असं सुद्धा वापरलेलं आहे हे आजच गंगा गंगा गोडी नाही संपलाय आपला स्वभाव सरळ आहे डेअरात बिघडाट नाही आणि मी काल सुद्धा ते ही गेलो ते कार्य जे चांगलं हे चांगलं त्यामुळे त्या विषयात काय काय असतं शेवटी मला चांगलं नाही समाजाला दुःख होईल असं कोणीच ठरायला नाही पाहिजे या मला मी काय आणि पुन्हा तिथे शब्द वापरतो मी डॉक्टरला चांगलं नाही मी असले करूच शकत नाही कारण का का ते आपल्याला आवडतं बी नाही काय असेल मग समोर असतं लगेच समोर असतं आपलं पण ज्यांनी केलं त्यांच्याबद्दल काय होणार का केलं सांगितलं ना आता तेच त्याच विषयात मी तर कालच तर मी काय म्हणते ना बिना कॅमेऱ्याच बोलला तुम्ही आपला स्वभाव बघितलेला आहे मी म्हणजे काय वेगळा वेगळ्यापणा नाही हे उगाच काय गालबोट लावायचं काम आहे विनाकारण चाललंय चाललंय पण जे करी पाटील जे करणारे आहेत ते सतत आंदोलनात तुमच्या आजूबाजूला दिसलेले आहेत आता दवाखान्यात सुद्धा तुमच्या आजूबाजूला ते बघा मग तसं बोलायचं जर ठरलं ना मग तुम्ही खोगाचं आता जर तेच मनात ठरलं आजूबाजूला आजूबाजूला तर सगळं महाराष्ट्र आजूबाजूला मी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं लिहितो आजूबाजूला काय उद्या तुम्ही येत ते किंवा हे काय इथून गेलो कोणाचं काय सांगतात काय कोणाच्या मनात असते ते रात्री मी तुम्हाला परवा उदारे सांगितलं इथं इथं बसले इथून बसून कुठं कोण जाते कोण काय करते काय घेत असते कोणाचे विचार सतरा विचार असते ते पण हे बरोबर नाही काय ते मी लाडणार माझ्या समाजाचा पण समाजाला त्रास होईल असं कोणी वागू नये माझी सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना पहिल्यांदा एवढा मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तुमच्यासाठी आणि इथून जरा आंतरवालीपर्यंत एक स्पर्यंत लावण्यात आले भरपूर मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी प्रधानमंत्री फडणवीस साहेबांनी दखल घेतली असेल म्हणून एवढा वर्ष लावला असेल कारण आता जर येवल्याचा माणूस म्हणतोय तलवारी काढा तर एखाद्याच त्यांना वाटलं असेल काय दंगल घडवतील तेव उभून आणि बाकीच्या काम चालूच नाही बाकीच्या आम्ही विरोध कधी मानत नाही मानला काय नाही समाज खंबीर आहे आम्ही लढतोय लढणार आहे आणि मराठ्याला उभी शिकवणार मिळून द्या शंभर टेक हटूच शकत भुजबळ म्हणाले हत्यारांच्या संदर्भात काल तुम्ही बोलले त्यामुळे भुजबळांचं असं म्हणणं आहे की तुझ्याकडे तर वाळू माफी आणि पिस्तूलदारी आहे दहा महिन्यापासून तेवढंच चालू आणि एवढा मोठा जाती आहे निर्माण करून ठेवा मला शंभराचे देसाई साहेब दिवशी म्हणले बाबा तेरा तारखेपर्यंत भू काय बोलतो त्यामुळे मी बोलतच नाही आता त्यावेळेस शंभूराजे देसाई साहेबांच्या जमताचा सन्मान पण सगळे स्वैरीच्या अंमलबाजीने आमच्या व्याख्या प्रमाणात पाहिजे आमची फसवणूक होता कामा नाही तुम्ही जरी बोलत नसले म्हटले तरी ते म्हणत आहे की तुला बोलण्यातलं त्याला बोलण्यातला अर्थ तरी समजतो का त्याला आता शाळेत जायला पाहिजे काय शाळा तू येतो ती जणी म्हणजे शाळेत जण्यात काय लागन तो विचार घेतो मग मी तर देतरी शिकवा मला काय कायच करावं त्या माणसाला मारत आहे कारण काय धडे घेतो पंच बाबतीत पंच बाबतीत धडे घेऊ शकलेत पण धडे घेऊन बरं <laughs> आज तुम्ही अंतरवालीला जाणार आहे काय तुमचं पुढचं घेऊ शकता असं <laughs> आपलं रेग्युलर आहे तेच अंतरवली जाणार दर्शन घेणार बसणार जे आपलं रेग्युलर आहे त्याच पद्धतीने शांततेचं आंदोलन आपलं सुरू आंदोलनासाठी बसणार तुम्ही जाऊन आता तिथं पण आंदोलन तर सुरूच आहे ना असंच बसणार जाऊन पोषण वगैरे आपलं रेग्युलर आहे तसंच आरक्षण मिळेपर्यंत मी हटत नाही सहा जुलैपासून तुमचा विविध जिल्ह्यांमध्ये सभा आहे त्या सभे संदर्भात काय सांगा नाही नाही ते मराठा आरक्षण शांतता जनजागृती रॅली ते समाज जागृत करण्यासाठी सरकारला जागृत करण्यासाठी ठरल्याप्रमाणे द्या खोट्या बातम्यापासून खोटी माहितीपासून समाजाशी दगाफटका करू नका समाज समाज आणि समाजाचे पूर्व खूप अडचणीत आहे या आरक्षणाबाई पोरांचे एवढे हाल व्हायला लागले <coughs> तो जी आरही लागू केलेला नाही मुलीच्या मोफत शिक्षणाचा त्यामुळेही शंभर टक्के फीस घेतल्या जात आहेत कंबी प्रमाणपत्र निघाले त्या माध्यमातूनही ऍडमिशन दिलं जात नाही असे शेकडो उदाहरणं आतापर्यंत आले म्हणजे हे नेमकं दिलंही काय काय करणार कशासाठी काम चाललंय सरकारचं नेमतो का मराठ्यांवरतीच अन्याय केला जातो सगळं राज्य म्हणतंय मराठ्यांचं सरकार तरी मराठ्यांच्या पोरावर अन्याय का होतो मग सगळं राज्य म्हणतंय मराठ्यांचे मराठ्यांचे मंत्री मराठ्यांचे आमदार मग तरी आमच्या पोरांचे आमच्या जाती इतके का कारण मी काही जण गैरसमज करायला लागलेत माझ्या काही काही शब्दात मी ही उभा करतो हा ही एखादी उभारली नाही वीस बावीस वर्षापासून मी उभा करतोय आणि पूर्ण घंटाना घंटा मिनिट ना मिनिट मी समाजासाठी दिलेला एवढा मोठा योगाला उभा राहिलेला आहे याला सहजासहजी कसले प्रश्न कोणी विचारले म्हणून त्याला उत्तर देऊ समाजाला किंवा या आंदोलनाला खाली मान घालावं लागेल असं कुणी शक्यतो बोलू न मराठा समाजाच्या माणसाने विचार करताना विचारपूर्वक पुढं बोलताना बोला की ही लढाई उभा करायला मराठा समाजाला तीन तीन चार चार पिढ्या गेल्या त्याच्यात आम्ही उभा केल्या हळूहळू हळूहळू आज याचं काहीतरी चांगलं रूपांतर झाले काहीतरी लोक प्रश्नाचे उत्तर द्यायचे म्हणून आपण कुठे समाजाच्या काळजाला लागतील ला अशीही उत्तरं देऊ नका असा अर्थ नाही की तुम्ही तुमचं योगदान नाही आहे पण त्या योगदानाचा अर्थ असा नाही की तुम्ही कसली उत्तरं द्यावं आणि कोणाचे मन दुखावे इथं या आंदोलनाला करोडो मराठ्यांचा हातभार आहे करोडो मराठ्यांचा हा कोणी पाडद्याच्या मागं नाही पाडद्याच्या पुढं नाही सगळे मराठे याचे सगळ्यांच्या हात या आंदोलनाच्या पाठीमागे मागे मीच करतो मी करत होतो तेच चांगलं होतं मी ये म्हणूनच व्यवस्थित चाललं होतं असं करून खूपच काहीतरी समाजात गैरसमज पसरून पुन्हा पुन्हा समाजाच्या वाट्याला येईल आणि काही शब्दाचा अर्थ काढतील वेगवेगळे मी एकटा पडलो नाही का, चार भी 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 का, तो तो मला का ते चार वेगवेगळ्या मराठा मोठ्या नेत्यां सांगता मराठींची नेते आता पूर्ण करायला लागले आम्ही सोबत येत म्हणायला लागले पण ते म्हणण्याचा म्हणण्याचं साधी सांगतो मी वीस बावीस वर्षापूर्वी एकटा होतो समाजात लढत होतो आज सगळा समाज एका बाजूने आणि करोड मराठ्यांच्या हातात एकटा याचा अर्थ असा आहे की सगळ्या पक्षातला ओबीसी नेता हे पडला मग नेते माझ्या पाठीशी नाही किंवा माझ्या समाजाचे नाहीत म्हणून एकटा पडलो एकट्याचा अर्थ था असा नाही की ह्यो गेला इकडं त्यो हो गेला तिकडं कोण कशासाठी गेलेला आहे काय गेलेला आहे कोण बाजूला कसा गेलाय ते आम्हाला करायला लावू नका समाजातला समाजात विषय आपल्या समाजासाठी आपण चार सुद्धा ऐकून घ्यायचे असते आणि सोडून बी द्यायचे असते एखाद्याने आपल्याला काय केलं तर लावणं धरायचं नसतं मला कितीतरी बोललेले जे आजूबाजूला गेलेत त्यांनाही माहिती आहे मला किती घाण बोललेले सुद्धा हे त्यांनाही घाण घाण बोललेले वेगळं वेगळं बोलले तरी मी म्हणायचं सोडून घरी आपल्याला समाजाचं काम करायचंय तसं जरी कोणाला काय बोललं समाजातलं कोणी किंवा मित्र आपल्या आपल्यात बोलले काय फरक पडतो समाजाचा लढा मोठा आहे देयचं सोडूनच चालायचं पुढं द्यायचं सोडूनच चालायचं पुढं झाला आपण तर जातीसाठी पचू माझा किती झालाय मी पचिला समाजासाठी संकट पचिले आज लय मोठं संकट भोंगावतंय तरीही पचवलं मी मग थोडेफार जर एकामेकात आपलं काही झालं तर जायचं सोडून मोठ्या मनाने झाला आपण तरी जातीसाठी पाचवायचं मी तुमच्यासाठी नाही म्हणत तुम्ही नाही पचवू शकत पण जातीसाठी पाचवायचं त्या भूमिकेत राहायचं कारण मीही राहिलो माझा म्हणण्याचा अर्थ असा होता की ओबीसीचे सगळे नेते एक झाले मी एकटा बोललोय मराठ्यांचे नेते काय करते याचा अर्थ असा नव्हता की हो गेला आणि त्यो गेला म्हणून इथं करोडो समाज एकीकडून येईल समाज एकीकडून राहिला तरी आम्ही आरक्षण मिळतो आणि आमचा समाज मरेपर्यंत करोडो मराठा समाज एकी तुम्ही ते नेत्याला उद्देश म्हणतो मराठ्यांचे एकटा जरी राहिलो तरी भेट नाही मी हे मी ठासून सांगतो त्याला वाटतं ना एकटा एकटा म्हणतो ना असं का घडलं ठासून सांगतो तुमचे जसे पाळण्यातल्यापासून माथाऱ्यापासून जागे झालेत तसे महेबी पाळण्यातल्यापासून माथऱ्यापर्यंत जागे झालेत मी एकटा बी राहिलो तरी लढणार तुम्ही कशा फुलनशिला विचारताय काय ते सगळ्याला करतो खाक्यांच्या बाबतीचा प्रश्न आहे ते, ते म्हणाले की आता तुम्ही म्हणजे म्हणताय की दलित मुस्लिम आम्ही सगळे एकत्र आहोत आणि ज्यावेळेस मोठे मोर्चे काढले होते त्यामध्ये एट्रोसिटी रद्द प्रमुख मागणी हे मी कोणा पुन्हा तेच सांगतो मी धनगर बांधवांच्या नेत्याला धनगर बांधवाला गावखेड्यातल्या ओबीसींना कधी विरोधक मानले नाही आयुष्यात मानणार नाही त्यामुळं कोणाला मी उत्तर देणं शकत नाही कारण विरोधक मानत नाही म्हणून एवढा ये त्याला मी मात्र सोडत नाही बाकीच्या नाही कोणी काय म्हणायचं काय नाही आणि काय करायचं सगळ्यांना जसं त्याचं कळत दलित बांधवाला दलितांचं करत आहे मराठ्यांनाही कळत आहे मुस्लिमांना कळत आहे धनगर बांधवांना सामान्याला कळत आहे लोक हुशार येत एकत्र ही राहणार लढणार आणि पुढचाही धनका धमाका होणार पुढचा पण धमाका होणार धमाका म्हणजे नेमका काय हुशार त्याला तारी आले शंभूराजे देसाई साहेब म्हणले पाहिजे आमच्या मागणी प्रमाण पाहिजे पसरायच्या नाहीत सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे ती घ्यायची त्यावेळेस घेतलेली नाही ती का घेतलेली नाही याला शेकडो जण साक्षीदार अबगड करून घ्यायची ती ठरलेली ती घ्यायची उगच काहीतरी करून समाजाला किंवा मला येड्यात काढायचं काम करायचं नाही तुम्हाला वाटत आम्ही अशी बातम्या पोसरू मग मराठा समाज बाजू जाईल मराठा समाज सरळ म्हणणारे सरकारनं मला फसवलं हो कारण मी प्रामाणिक काम करतो आणि ती ती, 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 ती जरी तुम्ही केली खोटी अंमलबजावणी तरी तीन मागण्या आहेतच ना असं काय जरी तुम्ही सगळ्या स्वयऱ्याची अंमलबजावणी आमच्या आम दिलेल्या व्याख्याप्रमाणे केली नाही त्याच्यात तुम्ही आम्हाला फसिल तरी आमच्या तीन मागण्या पक्क्या आहेत हैदराबादचं गॅजेट लागू करायचे सातारा संस्थांचा आहे पश्चिम महाराष्ट्राचा आहे बॉम्बे करायचं आहे आणि एकोणीसशे सदुसष्टला ला आरक्षण दिलेलं आहे एकशे ऐंशी जातीला त्यावेळेस त्याच्यामध्ये त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकाचे साधी एक वरचा जे आर काढायचा शासन निर्णय घ्यायचा मराठा आणि कुंभी एकेच या मागण्या आहेतच ना तिच्यात मशीला तरी तीन आहेत सुट्टी नाही सरकारला किती एड्यात काढा तुम्ही आम्हाला पहिल्या दिवसापासून येत आणि त्याचे सगळे पुरावे सुद्धा काही अडचण नाही आम्ही बदललो नाही मागण्या वाढल्या नाही शी कुठ वाढलं नाही काय नाही काय नाही काय नाही जे मध्यस्थी करायला होते त्यांनाही हे गोष्टी माहिती आहेत आणि जे नव्हते त्यांनाही माहिती आहेत आणि कोणालाच माहित नसले तर मीडियाच्या बांधाचा उठल्या पडेल चर्चा झालेली ओपन व्यासपीठावर झालेली मागण्या कोणत्या म्हणजे एक मागण्यावर तुम्ही ठाम था सगळ्या सोयऱ्यांचे दिली आता झालं तुमचं ते नसतं समज हा झालं तुमचं मागण्या सात आठ नव्या तर साध्या तुम्ही म्हणताना एक झाली सगळ्या स्वारीजुदी सगळ्या स्वारी ती जरी खोटी केली तुम्ही आम्हाला फसवलं बी तरी मराठा आणि कुणबी कुंबी की कायदा सांगतो कायद्यावर बोट ठेवून सरकारनं बोलायचं की पहिल्यापासूनची मागणी तुम्हाला पहिल्यापासूनचे पुरावे सुद्धा मीडियाचे बांधव आत्ताच टाकायला लागले त्या क्लिपा कालच बघितल्यात मी त्यामुळं तसं काहीच नाहीये एक फसिल तरी आम्ही दुसरी ठुलेलीच आहे आम्हाला माहित होतो याकर नसतो काय जरी जनावर कस सौदा असतो त्याला माहिती आपल्याला वीस साधारण द्यायचं पण ते कधी वीस हजार सांगत नसतो कारण त्याला माहिती हे कमी होणारच आहे पक्क वीस म्हणलं वीस सौदा होत नसतो ते पक्का माहिती म्हणून तो आधीच सांगत असतो पन्नास तोडी तुडी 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 ते वीस आपल्याला माहित होतं तुम्ही फसवे सरकार सत्तर वर्षापासून फसवे सरकार म्हणून आम्ही हे सगळंच ठेवते मराठा पण बी एक हैदराबादचं जे आमचा आणि विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे समकक्ष पाहिजेत ना सारखाच ती आहे ते तिकडे शेतीकडे आम्ही इकडे शेती करतो आम्ही का वाडग्या नाही आणि तिकडे का समुद्र नाही म्हणजे आम्ही ते ठुले तुम्ही किती चॅप्टर येत ना मला माहित होता आम्ही तुम्ही किती गुगल्या टाकून लोकांचा गेम वाजवता किती आंदोलक तुम्ही संपविलेत हे सगळं माहिती आहे मला कसे संपलेत किती खोटं बोलून संपविले हे सगळे मंत्री आमदार एक होऊन बोलायला सुरुवात करते ते असंच होतं ते ऐकतच नाही अमक हे असं करून तुम्ही त्या आंदोलकाला बदनाम करतात मागासर किता आणि तुमचं साधून घ्या त्यामुळं आम्ही समाज हुशार आहे तुम्ही मला किती बदनाम करा की ही व्याख्या होती ही तीच होती आमची ती व्याख्या नाही पाहिल्यापासून सांगतो आम्ही आमची जी व्याख्या आहे तीच तीच व्याख्या आम्हाला पाहिजे तुम्ही जर ती नाही घेतली तशीच अंमलबाज क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक ह्या मागण्या पाहिजे त्या सुद्धा पाहिजे तुम्ही या का फशील का आमचे दुसरे आहेच ना तुम्ही किती चॅप्टर आहेत आम्हाला माहित आहे तुम्हाला माहित होता मग तुम्ही या हि गेम टाकणार आहे ह्यो डॉ टाकणार आहे आम्हाला पक्का माहित होतं शेवटी मराठाच यश झाला दोन चार मागण्या सगळं ठेवलेल्या आहेत आम्ही त्याच्यासाठी चार इथल्या कोणती एक झाली तरी महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होतं सगळ्या सोयीच्या अंमलबजावणी केली तरी महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होतं तुम्ही जर तिच्यात आम्हाला फुशील तरी त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक असे ही केली तरी मराठ्याचं कल्याण होतंय हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट हे तिन्ही लागू केले तरी मराठ्यांचं कल्याण होतंय आम्ही तिन्ही चारही डाव टाकून ठेवले आम्हाला माहिती तुम्ही एका याच्यात आम्हाला फुसवणार आहोत मराठा संघ नका डाव टाकू हो हो मराठी संघ डाव टाकणार एवढं सोपं नाही तुम्हाला तुमची चौथी एकच मागणी असं तरी आम्ही तीन चार ठेवले असतो आम्हाला माहित होतं एक कशी केल मग आपल्या जो हातचा काय शिल्लक दुसरा आम्ही शेती करणारे मराठी आहेत आम्ही दहा एकर शेती असली ना त्यातले आठ एकर पेरतो दोन एकर पोरीत असतो कारण आम्हाला माहित असतो कोणचं पीक नाही टाय ते पेरायचं त्याचा डाव आणतो आम्ही बाजरीचं पीक घेतो पहिलं मुगाचं घेतो एक ठुटो कारण त्यात लांब जेवारी पेरायची असते जेवारी लेह ती त्याचं एक पीक घ्या आम्हाला माहिती आहे कोणते कोणत्या डाव टाकायचे तर आम्ही शेतकरी शेत मराठे आणि होरिंद जातवान शेतकरी मराठे सुद्धा आम्हाला माहित होतो तुम्ही आम्हाला फसिनात म्हणून आम्ही आधीच तुमच्या डावाच्या आधी डावं टाकून ठेवलेले तुम्ही सगळ्या सोयऱ्यात फसिल तरी मराठा आम्ही गुजबी एक मागणी पहिल्यापासून हैदराबादची गॅल सुट्टी नाही तुम्ही असं म्हणू शकत नाही सगळ्या सोयऱ्यांची तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी केली तरी ह्या दुसऱ्या मागण्या आणल्या पण पहिल्यापासून अचानक मागणी नाही केली अचानक म्हणून तुमची केली तरी अचानक काय आणल्या अचानक नाही तुमचे पुरावे आम्ही तुम्हाला देतो टायमाला टेन्शन घेऊ नका तुम्ही ओके चालू करा